रात्री अपरात्री सायलेन्सर मॉडिफाय करून कर्णकर्कश आवाज करत जाणाऱ्या टवाळखोर बुलेट स्वारांवर वाहतूक शाखेने विशेष मोहिमेत मोठ्या प्रमाणावर कारवाई केली. तब्बल एक हजार सातशे अडुसष्ट बुलेट मॉडिफाय सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले. सायलेन्सर विक्री करणाऱ्या व बसवणाऱ्या गॅरेज मालकांवरही कारवाई करण्यात येणार आहे. दिवसा रात्री मोठ्याने आवाज करत नागरिकांना त्रास देऊन असुरी आनंद मिळवणाऱ्या या वाहन चालकांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले होते. सायलेन्सरमध्ये फेरफार करून अथवा नवीन मॉडिफाय केलेला सायलेन्सर बसवून सार्वजनिक रस्त्यावर, रहिवाशी भागात दिवसा रात्री कर्कश आवाज करत भरधाव वेगाने बुलेट चालवून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचे प्रकार तरुणांमध्ये वाढत चालले होते. या कर्कश आवाजामुळे ज्येष्ठ नागरिक, महिला, शांतताप्रिय नागरिकांना त्रास होत होता. याबाबतच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून येत होत्या. त्यामुळे अशा बुलेटवर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बुलेट मॉडिफाय सायलेन्सरच्या कर्णकर्कश आवाजावर सर्जिकल स्ट्राईक करून या अंतर्गत एक हजार सातशे अडुसष्ट मॉडिफाय सायलेन्सर जप्त केले. हे सर्व सायलेन्सर वाहतूक शाखेच्या मुख्य कार्यालयात जमा करण्यात आले. त्यानंतर ते एका रांगेत ठेवून त्यावरून रोड रोलर फिरवण्यात आला आहे. वाहतूक शाखेकडील सर्व विभागांकडून ही मोहीम राबवण्यात आली. तसेच बुलेट सायलेन्सर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत असून सायलेन्सर विक्री करणाऱ्या व बसवणाऱ्या गॅरेज मालकांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचे वाहतूक शाखेचे पोलीस आयुक्त अमोल झेंडे यांनी सांगितले.